कोणतंही काम लहान किंवा मोठं नसतं, महत्वाचं असतं ते काम करणाऱ्याची निष्ठा आणि मेहनत. JaiBhim मित्रांनो, मी राणी तुपे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
समाजात अजून काही लोक कामांना प्रतिष्ठा लावून बघतात, पण खरं बघितलं तर कोणतंही काम कमी नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः अत्यंत कठीण परिस्थितीत शिकून महान कार्य केलं. त्यांनी कधीही कोणाला कमी लेखलं नाही. जर कोणी रस्त्यावर झाडू मारत असेल तर त्याचं कामही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं एका डॉक्टरचं आणि इंजिनियरचं. महत्त्वाचं हे आहे की आपण जे काम करतो ते प्रामाणिकपणे आणि मेहनतीने करतो का? समाजात कोणताही व्यवसाय छोटा नाही. म्हणूनच कोणत्याही कामाची लाज बाळगू नका, अभिमान बाळगा.
कोणतंही काम लहान नाही, मेहनत आणि सचोटीनं ते केलं की प्रत्येक काम मोठं ठरतं. तुम्हाला काय वाटतंय, समाजात अजूनही काही कामांना कमी लेखले जात आहे का? कमेंटमध्ये सांगा. आणि असेच बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. JaiBhim.